देशातील भावी पिढीला देव, देश आणि धर्माप्रतीचा अभिमान, त्याचबरोबर सत्य सनातन धर्म आणि महानुभाव पंथांच्या माध्यमातून दिल्या जाणारी मातृपित्यांची सेवा तसेच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी दिलेले ब्रह्मविद्या, तत्वज्ञानातील जीवनमूल्य आणि नीतिमूल्य यांचे संस्कार रुजावे या उदात्त हेतूने श्री चक्रधर मंदिर बेलापूर व श्री दत्त मंदिर ट्रस्ट, श्री चक्रधारी प्रतिष्ठान आध्यात्मिक सामाजिक संस्था बेलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीरामपूर तालुक्यात असलेल्या बेलापूर येथील सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आश्रम या ठिकाणी महंत श्री कृष्णराज बाबाजी लाड यांच्या आशीर्वादाने तसेच मार्गदर्शनाखाली श्री चक्रधारी प्रतिष्ठान संस्थेचे अध्यक्ष महात्मा संकेतमुनी लाड व महात्मा प्रेममुनीजी पंत यांच्या अथक प्रयत्नातून घेण्यात आलेल्या आध्यात्मिक शिबिरात 140 विद्यार्थ्यांवर आध्यात्मिक संस्कार करण्यात आले. आध्यात्मिक संस्कार शिबिरादरम्यान काढण्यात आलेल्या प्रभात फेरीत शिबिरातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून सर्वांचे लक्ष वेधून घेतले.
पंत की, महानुभाव पंथ की, महानुभाव पंथ की. माग माग माग, दोनची लाईन, दोनची लाईन. ए गॅप नका सोडो. तुम्ही लेकरे, ईश्वराची तुम्ही लेकरे, सत्य सनातन हिंदू धर्म की, सत्य सनातन हिंदू धर्म की, सत्य सनातन हिंदू धर्म की, महानुभाव पंथ की, सत्य सनातन हिंदू धर्म की.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने टिपलेली क्षणचित्रे.